देशाचे गृहमंत्री श्री Amit Shah यांच्यावर घटना दुरुस्ती विधेयकाची कागद फाडून तोंडावर फेकण्यात आली.
गृहमंत्री जी, बहुत नैतिकता की बातें कर रहे हैं आप। आपने भाषण दिए थे चक्की पीसिंग, महाराष्ट्र को सीएम बना के घूम रहे हैं आप।
निर्देश किए जाने वाले सभासद और उप सभापति द्वारा नाम निर्देश करने वाले
विधिमंडळ असो की संसद भवन, गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक राजकारणामध्ये नसली पाहिजेत. आमदार असो की मंत्री असो, मुख्यमंत्री असो की प्रधानमंत्री असो, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि ज्यांनी शिक्षा भोगली किंवा जे जेलमध्ये बसून राज्याचा देशाचा कारभार चालवतात, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडून जनतेने काय आदर्श घ्यायचा? आज कित्येक गुन्हेगार काळे धंदे करतात आणि मग राजकारणात येऊन काळेचे पांढरे धंदे करण्यासाठी राजकीय पुढारी होतात. हीच माणसं नंतर गुन्हे दाखल झाल्यानंतर ज्यावेळेस आरोपी म्हणून पोलीस कस्टडी मार्गे न्यायालयीन कोठडीत जातात, जेलमध्ये प्रवेश करतात, त्यावेळी मात्र यांनी केलेली काळी कामं जशी जशी बाहेर येतात तशी काही जणांना शिक्षा लागते, काही जण आतमध्ये तात्पुरत्या स्वरूपात असतो, जामीन मिळत नाही. मोठ्या मोठ्या खुनासारख्या, आर्थिक घोटाळ्यासारख्या किंवा फसवणुकीसारख्या, महिलांच्या शोषणासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये हे राज्याचे किंवा देशाचे नेते आतमध्ये राहून त्या ठिकाणी आर्थिक घोटाळ्यात का असेना, परंतु आपल्या पदाचा वापर हे पोलीस किंवा जेलमधून त्या ठिकाणी करतात आणि त्या मतदारसंघाचा कारभार चालवतात. लोकसभेमध्ये आज अशाच पद्धतीचं विधेयक आलं, जे पूर्वी आपल्या राज्यामध्ये एखाद्या आमदाराला किंवा एखाद्या मंत्र्याला जर शिक्षा लागली आणि ती जर 2 वर्ष किंवा त्याच्या पुढची असेल तर त्या व्यक्तीचं शिक्षा लागल्यानंतर आमदारकी रद्द होते. काही बाबतीत अपवाद असतात. सत्ताधारी पक्षाचा आमदार जर असेल तर त्याला त्याच्या पक्षाचे नेते हे वाचवण्याचं काम करतात, पण तोच जर आमदार हा विरोधी पक्षातला असेल तर त्याला त्या पदावरून बरोबर राजीनामा देण्यासाठी भाग पडतात. महाराष्ट्रात अशी प्रकरणं काही नवीन नाहीत, परंतु देशाच्या लोकसभेमध्ये आज विरोधकांनी गदारोळ केला. देशाचे गृहमंत्री श्री Amit Shah यांच्यावर त्या घटना दुरुस्ती विधेयकाची कागद फाडून तोंडावर फेकण्यात आली. ते तीन कायदे कोणते आहेत, कशामुळं आज मोदी सरकार, एनडीए सरकार विरोधात संपूर्ण विरोधी पक्षाचे नेते परत आक्रमक झाले. जे तीन कायदे येणार आहेत आणि ज्या तीन कायद्याला आज लोकसभेमध्ये मंजुरीसाठी मांडण्यात आले, सरकार या विषयावर गंभीर आहे. परंतु या लोकसभेमध्ये जर 130वी घटना दुरुस्ती झाली आणि या कायद्याला जर मंजुरी मिळाली तर भारतामध्ये मते राज्याचं विधिमंडळ असो किंवा लोकसभेचं सभागृह असो, राज्यसभा असो किंवा विधान परिषद असो, मुख्यमंत्री असो किंवा प्रधानमंत्री असो, ते जर गुन्हेगार असतील तर त्यांच्यावर कठोर शासन होणार आणि त्यांना त्या पदापासून त्या ठिकाणी दूर जावं लागणार. आमदार असतील तर आमदारकी जाईल, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, प्रधानमंत्री असेल, त्यांचं पद जाणार. जर ते निर्दोष त्या ठिकाणी सिद्ध झाले तर मात्र त्यांना परत निवडणूक प्रक्रिया लढवता येणार. मग हे कायदे कुणासाठी आहेत, हे कशासाठी आहेत, या सगळ्या गोष्टीवर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. सर्वांना सर्वप्रथम सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, आपण नवीन असाल तर YouTube channel subscribe करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या जवळच्या आसपासच्या लोकांपर्यंत, गावगाड्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आपण स्वतः पहा आणि जास्तीत जास्त इतरांनाही शेअर करा. आज लोकसभेच्या सभागृहामध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah साहेबांनी ज्यावेळेस या विधेयकावर चर्चा करायला सुरुवात केली, विरोधकांनी ऐकलं नाही, विरोधकांनी कागद फाडली, त्यांच्या तोंडावर फेकली. सरकार जे विधेयक मांडतंय त्या विधेयकावर विरोधकांनी, इंडिया आघाडीने स्पष्ट शब्दात त्या ठिकाणी विरोध केला. पण ही जी तीन विधेयक आहेत ज्याच्यावर केंद्राने स्पष्ट त्यांची भूमिका त्यांनी घेतलेली आहे, ते तीन विधेयक मी आपल्या समोर जशी शब्द आहेत तसा मांडण्याचा प्रयत्न करतो. Amit Shahना संसदेत जी तीन विधेयक सादर करायची होती ती कोणती आहेत आणि ज्या गोष्टीमुळे सभागृहामध्ये गोंधळ झाला, कागद फाडण्यापर्यंत आणि सभागृह डोक्यावर घेण्यापर्यंत प्रसंग झाला, ते पहिलं विधेयक आहे केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक 2025, ज्या विधेयकामध्ये केंद्र सरकार किंवा केंद्रशासित प्रदेशातील मुख्यमंत्री किंवा मंत्री ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि ज्यांना 30 दिवसापेक्षा जास्त तुरुंगवास झालेला आहे, अशा मंत्र्यांना पदावरून काढून टाकण्याची तरतूद या केंद्रशासित राज्यातल्या त्या सरकारमध्ये त्या ठिकाणी काढून टाकण्यात येईल, अशी तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे दिल्ली असेल किंवा जे जे केंद्रशासित राज्य आहेत त्यांना या विधेयकामुळे गुन्हेगार प्रवृत्तीची गंभीर गुन्हे स्वरूपात असलेली तुम्हाला कुठेही सापडतात गुन्हेगार पद्धतीची लोक, खरं तर हे फक्त राज्य सरकारचं घेतलं, मला असं वाटतं त्यांनी थोडं स्थानिक स्वराज्य संस्थेत, कारण नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये सुद्धा गुन्हेगारांच्या फौजा काही कमी नाहीयेत. खंडणी सारखे, मर्डर सारखे किंवा अजून गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात, आर्थिक हजारो हजारो कोटीचे घोटाळे करतात आणि तरीही लोकप्रतिनिधी असतात आणि तरीही लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. अहो, असे काही घोटाळे आहेत आदर्श किंवा मोठे मोठे घोटाळे, हे तिकडे असले की पापी असतात, पण सत्ताधाऱ्यांसोबत आल्यानंतर ते खासदार होतात. अशा लोकांना पद सुद्धा दिली जाऊ नयेत या मताचा मी आहे आणि अशा पद्धतीचा कायदा हा या ठिकाणी आलेला आहे. दुसरं महत्वाचं विधेयक आहे, ज्या विधेयकामुळं या भारताच्या राज्यघटनेची 130वी घटना दुरुस्ती त्या ठिकाणी होणार आहे. तो कायदा असा आहे, मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री किंवा थेट देशाचे पंतप्रधान जरी असले तरी ज्यांना 30 दिवसापेक्षा जास्त तुरुंगवास झाला असेल आणि त्या मंत्र्यांना खुर्ची सोडावी लागणार आहे. त्यासाठी संविधानाच्या कलम 75, 164 आणि 239 अ अ मध्ये सुधारण्याची तरतूद या विधेयकामध्ये केलेली आहे. म्हणजे देशाचे प्रधानमंत्री असले काय किंवा राज्याचे मुख्यमंत्री असले काय, त्यांनी जर 30 दिवस शिक्षा भोगली किंवा आतमध्ये गेले, ते पदावरून त्या ठिकाणी स्वतःहून बाजूला जाणार किंवा कायद्याने त्यांना बाजूला जावं लागणार. आणि याच्यामध्ये तिसरा महत्वाचा त्या ठिकाणी विधेयक आहे तिसरं, ते म्हणजे जम्मू आणि काश्मीर पुनर्गठन सुधारणा विधेयक 2025. आणि त्यामध्ये असं आहे, जम्मू आणि काश्मीर पुनर्गठन कायदा 2019 च्या कलम 54 मध्ये सुधारणा विधेयकामध्ये गंभीर गुन्हेगारी प्रकरणामध्ये अटक केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना 30 दिवसाच्या आत काढून टाकण्याची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली. म्हणजे या तिन्ही विधेयकामध्ये जर बारकाईनं पाहिलं म्हणजे अरविंद केजरीवाल सारखे मुख्यमंत्री पदावर राहिलेले मुख्यमंत्री ते 30 दिवस काय बरेच दिवस ते आतमध्ये होते, बरोबर त्यांना या विधेयकामुळे थेट त्या पदावरून बाजूला जावं लागणार किंवा ते पद त्यांना सोडावं लागणार. बरेच असे आमदार असतात, आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काही आमदार होते, लोकसभेमध्ये काही त्या ठिकाणी खासदार होते, राज्यसभेचे काही खासदार असतात किंवा इतर राज्याची काही महाराष्ट्रासारखी वेगळी परिस्थिती नाही, ज्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप केल्यानंतर अटक सुद्धा झालेली आहे, नंतर ते उथळ माथ्याने बाहेर सुटतात आणि मोठ्या मोठ्या वल्गना करतात. परंतु इथं लोकप्रतिनिधीपेक्षा जे घटनात्मक पदावर बसलेली माणसं आहेत त्यांना या विधेयकामुळं त्या ठिकाणी पद सोडावं लागणार. म्हणजे पंतप्रधानाचा असो किंवा गृहमंत्र्याचा असो, कोणीही असो, त्यांची पदं जाऊ शकतात. आता या विधेयकामुळं विरोधकांमध्ये मात्र प्रचंड संतापाची लाट पाहायला मिळाली. माझं स्पष्ट मत आहे, कारण बघा, जर एखादा गुन्हेगार वृत्तीचा माणूस जर व्हाईट कॉलर झाला आणि तो जर घटनात्मक पदावर बसला आणि तो कायदा करणार असेल तर त्या राज्याचं, त्या देशाचं काय होणार? तो जर घोटाळाबाज असेल, तो जर लफडेबाज असेल, तो अजून कुठल्या गुन्ह्यामध्ये अडकला आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे तर त्याला त्या पदावर खरंच ठेवलं नाही गेलं पाहिजे. आताची जी 130वी घटना दुरुस्ती आहे आणि जे त्याच्यामध्ये प्रधानमंत्री सुद्धा जर सुट्टी नसणार आहे, म्हणजे ज्यांची प्रधानमंत्री होण्याची इच्छा आहे आणि त्यांच्यावर गुन्हे आहेत त्यांना सुद्धा त्याच्यापासून वंचित राहावं लागणार. आणि जे निष्कलंक आहेत, जे चारित्र्य संपन्न आहेत किंवा ज्यांच्यावर काही गुन्हे नाहीत अशांची वर्णी लागणार. या दोन साध्या सरळ त्या ठिकाणी गोष्टी आहेत. पण देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी जर असे कायदे पुढे येत असतील तर ते कायदे कितपत चांगले आहेत किंवा कितपत ते लोकांच्या हिताचे आहेत हे निवडून देणारे मतदार सुद्धा ठरवतील की सरकारने हे विधेयक आणून गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक बाजूला काढण्याचा प्रयत्न केला, पण अशी माणसं महापौर होतील, जिल्हा परिषद अध्यक्ष होतील किंवा विधानसभेचे किंवा लोकसभेचे अध्यक्ष होतील, त्यांना सुद्धा या विधेयकामध्ये खरं तर घेतलं गेलं पाहिजे असं माझं साधं सरळ मत आहे. पण विरोधकांनी ज्या पद्धतीनं कागद फेकली गृहमंत्री महोदयांच्या समोर, याचा अर्थ देशातल्या बऱ्याच लोकांना या विधेयकाला सुद्धा मंजुरी आहे. अजून याच्यात काय त्या ठिकाणी माहिती असेल ही घेऊन आपण यासारखीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये मांडूयात. परंतु देशाच्या हितासाठी काहीतरी नवीन त्या ठिकाणी घडतंय ते आपण उघड्या डोळ्याने पाहूया. बाकी ते विधेयक असलं पाहिजे का, तुमचं काय मत आहे? गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं खरंच राजकारणापासून किंवा प्रमुख पदापासून दूर ठेवली पाहिजेत का? तुमचं रोखठोक मत नक्कीच खाली मांडा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.